अ, नमस्कार. अ, आज आपण अ, इंदापूरच्या पुढे माहुलीचे अ, संत तुकाराम महाराज अ, पालखीचे प्रस्थान झालेलं आहे. अ, आपण अ, या बाबाची मुलाखत घेऊ. काय सांगतो बाबा?
हॅलो, आम्ही या वारी तुकाराम महाराजाच्या वारीत आज आम्ही बारा वर्षापासून येतो, तरी आम्ही आमची सेवा बिनामूल्य एक रुपया न घेता आम्ही बिनामूल्य सेवा करतो, तरच आम्हाला पंढरीची वारी घडते. आणि वाटानं चालता चालता कोणी काही जर दिलं तर आम्ही ते खायला घेत नाही, आम्ही आमच्या पदरचं खातो. आणि कोणी असो, दिंडीतला असो का बाहेरच्या दिंडीतला असो, कोणी गिरायक आलं तर आम्ही बिनामूल्य पाच पैसे न घेता गिरायकाचं काम करून देतो. आमचं गाव बुलढाणा जिल्हा, चिखली तालुका, इसरूळ, पाटणकर बाबा पुरुषोत्तम महाराजाच्या दिंडीतच आमचा प्रवेश राहतो.
आता हे
आणि आम्ही सतत चालताना कुठं गाडीत बसत नाही, फक्त सेवा करायची आणि रस्त्याने चालत राहायचं.
आता हे विनामूल्य सेवा देतात.
विनामूल्य एक रुपया न घेता. पुन्हा दिलेच कोणा दहा पाच तर ते दिंडी चालकाला महाराजाला आम्ही परत देतो. आमचा ब्लेडचा आणि क्रीमचा खर्च सुद्धा एक रुपया आम्ही घेत नाही.
अ, तुम्ही कोणा गावचे? तुम्ही कोण्या गावचे?
गाड्या
कधीपासून येतात?
पहिलीच वारी आता. चांगला आनंद वाटतोय, सोहळा चांगला आहे. ते त्रास नाही, काही नाही, काही नाही. मामा मामा दाढी गेली, रुपया नाही घेतला, काही नाही, काही नाही. उलट चहा आम्हाला पाजला द्या ना दोन टाईम. दाढी चांगली करू आली दोन तीन टाईम मस्त.
बाबा हे विनामूल्य सेवा देत आहे दाढी कटिंग मध्ये. काय सांगतो बाबा याच्याबद्दल? विनामूल्य तुम्ही दाढी करायला लागले ना.
आम्ही बिनामूल्य सेवा करतो दाढी कटिंगची, तर आम्हाला याच्यात आनंद आहे की बाबा पांडुरंगाला आम्हाला ही संधी दिली, आम्हाला या जीवनात, आम्हाला या समाजात आम्हाला जन्माला घातलं तर आम्हाला ही संधी. तसे तर काही आम्ही हजार पाचशे रुपये देऊ शकत नाही, पण कमीत कमी आज मेहनतीच्या हिशोबाने आम्हाला ही वारी अशी आनंदाची वाटते म्हणून आम्ही सेवा करतो.